श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्राला सुरुवात झालेली आहे आणि बघा 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला आई भगवतीची सेवा करायची आहे. तर या नवरात्रामध्ये कुंकूमार्चन कसं करावं, ते कधी करावं, त्यानंतर कुंकूमार्चन सेवा केल्यानंतर त्या कुंकवाचं काय करावं, नवरात्रीत काही नाही ना करता आलं तरी देखील ही सेवा जी आहे ती आवर्जून करायची आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. आई भगवतीची आपल्याला ही सेवा आवर्जून करायची आहे. तर ती कशी करायची, त्याचबरोबर देवीचा टाक जो आहे तो घटी बसलेला आहे, तर मग ही कुंकूमार्चन सेवा कशावर करायची याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आई भगवतीची आपण सर्वजण जास्तीत जास्त सेवा करत असतो आणि या नवरात्रीच्या काळात देवीचे तत्व हे खूप जास्त प्रमाणात आकृष्ट झालेलं असतं. त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त आपल्या कुलदेवतेची सेवा करायची असते. कुलदेवतेच्या सेवेसाठी हे दिवस खूप महत्त्वाचे असतात. तर 11 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला आई भगवतीची सेवा करायची आहे. आपण या काळात खूप सेवा करत असतो. त्यात बघा श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं, त्याचबरोबर कन्यापूजन, कुलदेवतेची ओटी भरणं, त्याचबरोबर खूप महत्त्वाची आणि आवडती सेवा म्हणजे कुंकूमार्चन सेवा. दुर्गा सप्तशतीचे पाठ बघा अगदी तुम्ही 1, 3, 5, 7, 14 अगदी कितीही पाठ तुम्ही या 9 दिवसात करू शकता. त्याचबरोबर कुंकूमार्चन कसं करावं, कोणी करावं, कुंकूमार्चनाबरोबर अजून काही गोष्टी आहेत त्याचे देखील तुम्ही अर्चन करू शकता. तर त्या कुठल्या गोष्टी आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम कुंकूमार्चन कोणी करावं, तर बघा कुंकूमार्चन अगदी कोणीही करू शकतं. बघा कुठलीही घरातील कुठलीही स्त्री कुंकूमार्चन करू शकते. अगदी बघा तुम्ही विधवा स्त्री आहात तरी देखील कुंकूमार्चन करू शकता, विधवा स्त्री देखील कुंकूमार्चन करू शकते. त्याचबरोबर तुम्ही गर्भवती स्त्री आहात, कितवाही महिना असला तरी देखील ही कुंकूमार्चन सेवा करू शकता. त्याचबरोबर कुमारिका असेल तरी देखील कुंकूमार्चन सेवा तुम्ही करू शकता. म्हणजेच थोडक्यात काय, तर कुंकूमार्चन सेवा अगदी कोणीही करू शकतं.
तर बघा, श्रीयंत्रावर तुम्ही कुंकूमार्चन सेवा करू शकता, देवीच्या फोटोवर, मूर्तीवर, अगदी तुमच्याकडे बघा देवीचा फोटो नसेल, मूर्ती नसेल, श्रीयंत्र नसेल तर अगदी तुम्ही काहीही नसेल तर सुपारीवर सुद्धा कुंकूमार्चन सेवा करता येते. तर आता देवीचा टाक आहे, परंतु या नवरात्रामध्ये देवीचा टाक हा घटी बसवलेला आहे तर तो आपण हलवू शकत नाही. त्यामुळे त्या व्यतिरिक्त तुम्ही कशावर सेवा करायची आहे तर बघा, देवीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल आणि यापैकी कुठलीच गोष्ट नसेल ना तर अगदी सुपारी घ्यायची आहे आणि त्या सुपारीवर कुंकूमार्चन सेवा करायची आहे. कुंकूमार्चन म्हणजे काय तर बघा, कुंकू अर्चन, अर्चन म्हणजे अर्पण करणे. देवीला कुंकू अर्पण करायचं आहे. आपल्या कुलदेवीला कुंकू अर्पण करणं म्हणजेच कुंकूमार्चन करणं. आपली कुलदेवतेला आवडणाऱ्या गोष्टींपैकी सर्वात आवडती गोष्ट म्हणजे कुंकू आणि या कुंकवाचं अर्चन करायचं असतं. त्याचबरोबर तुम्ही बघा, देवीच्या अजूनही काही आवडत्या वस्तू आहे, गोष्टी आहेत, त्याचं देखील तुम्ही अर्चन करू शकता. जसं की बघा, काजू आहे, लवंग आहे, वेलदोडे आहेत, बदाम, मनुके याचे देखील तुम्ही अर्चन करू शकता. या 9 दिवसात फक्त कुंकवाने केले तरी चालेल किंवा एक दिवस तुम्ही कुंकवानं करू शकता, एक दिवस लवंगानं करू शकता, एक दिवस काजू, असं केलं तरी चालणार आहे किंवा अगदी रोज तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी चालणार आहे, तुमची इच्छा. लवंगा देखील अर्चन केलं जातं, पण लवंगा घेताना मात्र लक्षात घ्या, ह्या अखंड लवंगा ज्या आहेत त्या घ्यायच्या आहे, फुलासहित घ्यायच्या आहेत, तुटल्या फुटलेल्या लवंगा घ्यायच्या नाही. पण बघ, तुम्हाला जर काजूचं अर्चन करायचं असेल किंवा बदामाचं अर्चन करायचं असेल तर बघा, एवढे 108 काजू किंवा 108 बदाम घेणं शक्य नसेल तर अगदी तुम्ही त्याचे 2 भाग केले तरी देखील चालणार आहे आणि त्याचं देवीला अर्चन करू शकता. त्याचबरोबर बघा, तर तुम्ही रोज कुंकवाने अर्चन केलेलं आहे तर तेच कुंकू तुम्ही 9 दिवस वापरलं तरी चालणार आहे. उलट जेवढं ते कुंकू तुम्ही जास्त वापरणार, त्या कुंकवावर जेवढी सेवा तुमच्याकडून घडणार आहे ना तेवढी त्या कुंकवाची ताकद ही वाढलेली असते. म्हणून पुन्हा पुन्हा तेच कुंकू वापरलं तरी चालतं. त्याचबरोबर हे जे कुंकू तुम्ही सेवा करणार आहात ते कुंकू हळदीयुक्त असावं, म्हणजेच काय, हळदीपासून तयार केलेलं जे कुंकू आहे त्याचा वापर या सेवेसाठी करायचा आहे. तसेच सेवा झाल्यानंतर ते कुंकू घरातील बघा, तुम्ही घरातील तुमची जाऊबाई, सासूबाई यांना देऊ शकता, पण बाहेरील व्यक्तींनाही कुंकू द्यायचं नाही, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. कारण तुम्ही त्यावर सेवा केलेली आहे तर ते फक्त तुमच्या घरातील व्यक्तींनाच द्यायचं आहे, बाहेरील व्यक्तींना द्यायचं नाही. त्या कुंकवाचा वापर आपल्या घरातच झाला पाहिजे. सेवा झाल्यानंतर त्या कुंकवाचे काय करायचे तर बघा, अगदी तुम्ही ती सेवा झाल्यानंतर ते डब्बीत भरून ठेवायचं आहे आणि अगदी रोज कपाळी तुम्ही टिकली लावताना त्यावेळी थोडंसं कुंकू हे तुम्ही लावलं तरी चालतं. किंवा तुम्ही एखाद्या शुभ कामासाठी, एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताय, मग तुम्ही घराबाहेर जाताय, तुमचे पती आहेत, मुलं आहे, अगदी घरातील कोणतीही व्यक्ती घराबाहेर जात असेल, अगदी मुलं परीक्षेला जरी जात असतील, त्याचबरोबर तुमचे मिस्टर इंटरव्ह्यूला किंवा त्यांच्या जॉबसाठी काहीतरी महत्त्वाची एखादी मीटिंग आहे त्यासाठी जात असतील तरी देखील तुम्ही अगदी हे कुंकू लावलं ना तरी देखील चालणार आहे. या कुंकवात खूप ताकद असते. अगदी बघा, कुंकू लावल्यानं नजर दोष होत नाही, इतकी ताकद या कुंकवात असते. त्यामुळं अगदी सेवा करून झालं की लगेच ते कुंकू बघा तुम्ही बाजूला काढू शकता. श्रीयंत्र रोज धुवायची गरज नाही. कुंकू बघा काढून पुन्हा ते श्रीयंत्र असेल, देवीची मूर्ती असेल किंवा तुम्ही फोटोवर किंवा अगदी सुपारीवर जरी सेवा केली ना तरी देखील सेवा करून झाल्यानंतर तुम्ही ती मूर्ती असेल, फोटो असेल तर तुम्ही स्वच्छ पुसून पुन्हा जागेवर ठेवून द्यायचे आहे आणि कुंकू तुम्ही काढून डब्बीत ठेवायचं आहे. तर बघा, देवीचा तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा बघा तुमच्या कुलदेवतेचा मूर्ती नसेल तर महालक्ष्मीचा मूर्ती किंवा फोटो असेल, श्रीयंत्र असेल किंवा अगदी सुपारीवर देखील तुम्ही कुंकूमार्चन करू शकता. त्याचबरोबर बघा, देवीचा टाक हा घटी बसलेला आहे, परंतु बाकी देवांना तुम्ही आंघोळ घालायचे आहे. बाकीचे देव हे घटी बसलेले नाही, फक्त देवीचा टाक जो आहे ते तुम्हाला हलवू शकत नाही. तुम्ही बाकी देवांची रोज नित्यनेमाने तुम्ही पूजा करायची आहे, त्यांना आंघोळ घालायची आहे. त्याचबरोबर बघा, कुंकूमार्चन कसं करावं, तर तुमच्याकडं देवीची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा श्रीयंत्र असेल, काहीच नसेल तर सुपारीला तुम्ही लक्ष्मीचं स्वरूप मानून तिला सुपारीला सर्वप्रथम 11 वेळा नवार्णव मंत्र म्हणून पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर ही सुपारी जी आहे ती स्वच्छ पुसून त्यावर कुंकूमार्चन करू शकता. आता कुंकूमार्चन कसं करावं याचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता आणि त्याप्रमाणे कुंकूमार्चन सेवा करू शकता. तर बघा, माता लक्ष्मीचा किंवा तुमच्या कुलदेवतेचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तुम्ही बघा 16 वेळा श्रीसुक्त म्हणायचं आहे आणि एक वेळा फलश्रुती म्हणून तुम्हाला कुंकूमार्चन सेवा करायची आहे. तर बघा, 16 वेळा तुम्हाला श्रीसुक्त म्हणताना कुंकूमार्चन सेवा करायची आहे, परंतु एकदा फलश्रुती फक्त एकच वेळा म्हणायची आहे. त्यावेळी कुंकूमार्चन सेवा करायची नाही, त्यावेळी तुम्हाला हात जोडून बसायचं आहे आणि फलश्रुती म्हणायची आहे. ज्यांना श्रीसुक्त म्हणता येत नाही तर त्यांनी काय करायचं आहे, तर बघा तुम्ही 108 वेळा नवार्णव मंत्र म्हणून तुम्ही कुंकूमार्चन सेवा करू शकता. तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः नमो नमः म्हटल्यानंतर तुम्हाला कुंकू हे अर्पण करायचं आहे. तर महालक्ष्मीची तुम्ही 108 वेळा नावं जर येत असतील तर ती देखील म्हणून तुम्ही कुंकूमार्चन सेवा करू शकता. जसं की बघा, ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः नमो नमः झाल्यानंतर कुंकू अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही 108 वेळा म्हणून देखील देवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर किंवा फोटोवर, देवीच्या बघा टाकावर किंवा मूर्तीवर किंवा फोटोवर जेव्हा तुम्ही कुंकूमार्चन करताना तेव्हा देवीच्या पायापासून सुरुवात करायची आहे. तर तिच्या मस्तकापर्यंत हे कुंकू अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय, देवीला कुंकवाने स्नान घालायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला कुंकूमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या बघा ज्या देवीच्या आवडत्या गोष्टी आहेत त्यांनी देखील तुम्ही अर्पण करू शकता. तर लवंगांचं देखील अर्पण करू शकता. तर काय काय करायचं आहे, लवंगा घेताना त्या फुलासकट घ्यायच्या आहे. त्याचबरोबर बघा अर्पण करताना फूल जे आहे लवंगाचं ते आपल्याकडे असलं पाहिजे आणि देठ जो आहे तो देवीकडे असावा. आणि तेव्हा देखील तुम्ही अगदी नवार्णव मंत्र म्हणून एक एक लवंग जे आहे ती देवीच्या फोटोला किंवा मूर्तीला अर्पण करायचे आहे. अगदी अशाच प्रकारे तुम्ही बघा काजू बदाम यांचं देखील अर्चन करू शकता. त्यानंतर हे अर्पण केलेल्या लवंग आहे, काजू बदाम यांचं काय करावं तर बघा अगदी रोज तुम्ही हे खाऊ शकता. तुम्ही चहामध्ये या वापरू शकता. फक्त या गोष्टींपासून म्हणजे ह्या वस्तू ज्या आहेत, लवंग आहे, काजू बदाम यापासून तिखट जो पदार्थ आहे ना त्यात तुम्ही वापरू शकत नाही. तुम्ही अगदी रोज जरी चहात जरी वापरल्या या लवंगा तरी चालणार आहे. काजू बदाम तुम्ही दुधात घेतले तरी चालणार आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही श्रीसूक्त जे आहे ते तुम्ही संस्कृत किंवा याच्या प्राकृतमध्ये म्हणून जर ही सेवा केली ना तर अतिशय उत्तम. परंतु नाही तुम्हाला जमलं तर अगदी नवार्णव मंत्र म्हणून केली तरी देखील चालणार आहे. परंतु या नवरात्राच्या 9 दिवसामध्ये तुम्ही या कुंकूमार्चन सेवा ही देवीची सर्वात आवडती सेवा आहे, ती सेवा आवर्जून करा. अगदी आपली कुलदेवता कुठलीही असू देत तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्याकडं श्रीयंत्र नाही किंवा देवीची मूर्ती नाही, फोटो नसेल तरी देखील अगदी तुम्ही सुपारी ठेवून त्या सुपारीवर ही कुंकूमार्चन सेवा आवर्जून करा. ज्याप्रमाणे आपण श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतो ते त्याचप्रमाणे आपल्याला कुंकूमार्चन सेवा ही करायची असते आणि या 9 दिवसामध्ये आपल्याकडून ही सेवा होणं तितकंच महत्त्वाचं आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.